नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आज आपण रिजनिंगचा जो घड्याळ चॅप्टर आहे या घड्याळ टॉपिकमधले जे रेल्वे एक्झाम्स आहेत, एन टी पी सी असतील, ग्रुप डी असतील, R R B L P असतील, टेक्निशियन असतील, R P F S I constable असतील, या सर्व प्रश्नपत्रिकेमध्ये घड्याळावरती जे जे प्रश्न विचारले होते ते एक्झाम्पल आपण आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे येऊया. तर पहिला प्रश्न काय म्हणतो की दोन ते तीन वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांवरती येतील? R R C group D सव्वीस आठ दोन हजार बावीसला शिफ्ट तिसऱ्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. ऑप्शन अशा प्रकारनुसार आपल्याला दिलेले आहेत. तर आपल्याला माहीत आहे दोन ते तीन वाजताच्या दरम्यान त्यांनी म्हटलं की किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांवरती येईल. तर आपल्याला एवढी कन्सेप्ट माहीत आहे की एका तासामध्ये तास काटा व मिनिट काटा किती वेळेस एकमेकांवरती येतो रे? एकाच वेळेस येतो, म्हणजे याचं उत्तर एक भेटेल. आणि त्यासाठी ट्रिक्स मी सांगितली होती ऑलरेडी तुम्हाला आपल्या पेड बॅचेसमध्ये. काय ट्रिक्स आहे? साठ छेद अकरा गुणेला टाईम. मग साठ छेद अकरा गुणेला टाईम ही ट्रिक्स आपल्याला माहीत आहे की जेव्हा तास काटा मिनिट काटा एकमेकांवरती येतो. आता टाईम कुठला घेतला घ्यायचा, तर टाईममध्ये दोन ते तीन वाजताच्या दरम्यान आहे, म्हणजे वेळ जी आहे ही दोन वाजून राहील, म्हणजे पहिली जी वेळ आहे ती घ्यायची आहे, पहिले तास घ्यायचे आहे, म्हणजे या टाईमच्या ठिकाणी दोन घ्यावं लागतील. मग याला जर सॉल्व केलं तर साठ छेद अकरा गुणेला दोन, या दोनचा याच्यासोबत गुणाकार होईल, याच्यासोबत गुणाकार होणार नाही, कारण याच्या छेदामध्ये काय आहे एक. जर याने याला भाग जात असला तर देऊ शकलो असतो किंवा याने याला भाग जात असता तर देऊ शकलो असतो. मग आता साठ गुणेला दोन किती झाले रे? एकशे वीस भागेला अकरा, बरोबर आहे. तर अकरा दहा किती होतात? एकशे दहा, म्हणजे याचं उत्तर भेटेल दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनटं. कसं आलं? ठीक आहे, एकशे वीसला जर अकराने भागलं तर अकरा दहा डायरेक्ट डायरेक्ट एकशे दहा येतात, बरोबर आहे. बाकी किती राहिले? दहा. दहाचा भाग गेला म्हणून दहा पुढे लिहिले, दहा बाकी राहिले वरती लिहिले, अकराने भागलं खाली लिहिले, म्हणजेच दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनटं भेटले. मग किती वाजून? दोन वाजून. दोन वाजून दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा काय येईल? एकमेकांच्या वरती येईल. तर बघा कुठलं ऑप्शन आहे रे? तर ऑप्शन आहे आपलं चौथ्या नंबरचं. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे उदाहरणामध्ये जर तुम्हाला एक्झाममध्ये दोन काटे एकमेकांवरती येतील असा जर प्रश्न विचारला तेव्हा ट्रिक्स वापरायची आहे साठ छेद अकरा गुणेला टाईम. आणि टाईम घेताना आपल्याला काय घ्यायचं आहे, जी पहिली वेळ आहे ती घ्यायची आहे, कारण या दोघांच्या मध्ये आहे म्हणजे एवढे वाजूनच आपल्याला उत्तर भेटेल. आणि तास काटा मिनिट काटा एकमेकांच्या वरती येण्याची क्रिया जी आहे एका तासामध्ये एकदाच होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे, नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? R R C group D पंचवीस आठ दोन हजार बावीसला प्रश्न विचारला होता. शिफ्ट दोनमध्ये हे ऑप्शन त्यामध्ये होते. तर याचं उत्तर कुठलं येईल ते बघूया. आता त्यांनी काय म्हटलं की वेळ दिलेली आहे आणि वेळनुसार आपल्याला तास काटा व मिनिट काटा यामधला कोन काढायचा आहे. तर आपण आपल्या पेड बॅचमध्ये सांगितलं होतं की जर वेळ दिलेली आहे आणि आपला तास काटा व मिनिट काटा याच्यामधला जर कोन काढायचा आहे तर ट्रिक्स काय होती, तीस गुणेला एच वजा अकरा छेद दोन गुणेला एम, तीस गुणेला एच वजा अकरा छेद दोन गुणेला एम. आता तीस गुणेला एच म्हणजे अवर म्हणजे तास, तर किती तास आहेत रे, नऊ तास, म्हणजेच हे नऊ वजा अकरा छेद दोन गुणेला एम, एम म्हणजेच मिनटं, म्हणजे किती मिनटं आहेत, पंचवीस मिनटं. ठीक आहे, यामध्ये किमती टाकून सोडवायचं आहे. नमत्रिक सत्तावीस किती झाले, दोनशे सत्तर वजा, आता दोनने अकराला भाग जात नाही, दोनने पंचवीसला भाग जात नाही, मग दोनने अकराला पॉईंटमध्ये भाग देऊन टाकू. तर दोनने जर अकराला भागलं तर बेपंच दहा, एक बाकी राहील पॉईंट होईल बेपंच दहा, पाच पॉईंट पाच गुणेला पंचवीस येईल. ठीक आहे, हे सॉल्व करू तर दोनशे सत्तर वजा पंचवीस पाच किती झाले एकशे पंचवीस, हातचे आले बारा, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच आणि दोन सात, दोन आणि एक तीन, किती झाले एकशे सदोतीस. ठीक आहे, आता दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे इथं, म्हणून इथं एका स्थलांतर, म्हणजे दोनशे सत्तर वजा एकशे सदोतीस पॉईंट पाच, वजाबाकी जर केली तर बघा दोनशे सत्तर पॉईंट शून्य आणि एकशे सदोतीस पॉईंट पाच, बरोबर आहे ना, कारण या दोनशे सत्तरमध्ये पॉईंट नाही म्हणून पॉईंट देऊन शून्य घ्यावं लागेल आणि याच्यामध्ये पॉईंट आहे, दशांश अपूर्णांकाची वजाबाकी आहे, मग शून्यामधून पाचने जाई इथून जात नाही, म्हणजे इथं सहा, इथं झाले नऊ, इथं झाले दहा, दहातून पाच गेले पाच राहिले पॉईंटशी पॉईंट, नवातून सात गेले दोन राहिले, सहातून तीन गेले तीन राहिले, दोनातून एक गेला एक राहिला, म्हणजे उत्तर किती राहिलं एकशे बत्तीस पॉईंट पाच. आता एकशे बत्तीस पॉईंट पाच कुठल्या ऑप्शनच्या जवळ आहे, यामध्ये आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट लक्षात येते की एकशे तीस अंशाच्या जवळ आहे, म्हणजे आपण उत्तर त्याचं लिहितो की नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये एकशे तीस अंशाचा कोन तयार होईल असं आपण ऑप्शननुसार लिहू शकतो. इझी पद्धतीनुसार आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया एक्झाममध्ये आलेला. बघा पुढचा प्रश्न आहे, चोवीस घंट्याच्या घड्याळमध्ये सव्वा आठ वाजलेले कसे दाखवाल? R R C group D एकोणतीस आठ दोन हजार बावीसला शिफ्ट तिसऱ्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. ऑप्शन अशा पद्धतीनुसार दिलेला आहे. आता तुम्ही सांगा हा प्रश्न तुम्हाला येतो की नाही येत. तुम्ही समजा हा चॅप्टर शिकलेला नाही आहे तरीसुद्धा तुम्हाला हा प्रश्न यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे. चोवीस घंट्याचा घड्याळ आहे म्हणजे बारा वाजल्यापासून नंतर तेरा वाजलेलं दाखवेल, चौदा वाजलेलं दाखवेल, पंधरा वाजलेलं दाखवेल, सोळा वाजलेलं दाखवेल, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस अशा पद्धतीनुसार ते दाखवेल. म्हणजे आपलं रेल्वेचं जे घड्याळ आहे जनरली चोवीस तासाचं आपण रेल्वेमध्ये घड्याळ यूज करतो. ठीक आहे, तर आपण हे सव्वा आठ वाजलेले आहे, सव्वा आठ वाजलेले आहेत, सव्वा आठ म्हणजे बारामध्ये आठ मिळवा, बारामध्ये आठ मिळवले म्हणजे किती झाले रे वीस. सव्वा आठ वाजलेले आहेत म्हणजेच किती वाजलेले? वीस वाजले चोवीस घंट्याच्या घड्याळामध्ये, आणि सव्वा म्हणजेच किती? पंधरा मिनटं अजून, म्हणजे वीस वाजून पंधरा मिनटं पहिलं उत्तर आहे. आता हे तुम्हाला काही सांगण्याची गरज नसायला पाहिजे. समजा सात वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत किंवा सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत तर कसं दाखवाल? या बारामध्ये सात मिळवा तर किती होतील? एकोणीस वाजून वीस मिनटं चोवीस घंट्याच्या घड्याळामध्ये दाखवलेले. साडेसहा वाजलेले आहेत, साडेसहा वाजलेले म्हणजे किती? सहा वाजून तीस मिनटं आहेत, म्हणजे या बारामध्ये किती मिळवावे लागतील? सहा मिळवावे लागतील. बारा आणि सहा अठरा, अठरा वाजून तीस मिनटं. साडेपंधरा वाजलेले आहेत, साडेपंधरा, साडेपंधरा म्हणजेच काय? पंधरा वाजून तीस मिनटं, ठीक आहे. किंवा सव्वा चार वाजलेले आहेत म्हणजे चार वाजून पंधरा मिनटं आहेत, तर चोवीस तासाच्या घड्याळामध्ये बारामध्ये चार मिळवले सोळा, सोळा वाजून पंधरा मिनटं. सरळ सरळ गोष्ट आहे, एकदम साधा प्रश्न हा होता. पुढचा प्रश्न बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आहे, जर सकाळी सहा वाजता तास काटा वायव्य दिशा दाखवत असेल तर रात्री नऊ वाजता तास काटा कोणती दिशा दाखवेल? R R C group D तेरा नऊ दोन हजार बावीसला शिफ्ट वनमध्ये हा प्रश्न विचारला होता. ऑप्शन अशा पद्धतीनुसार होते. हा एकदम पानसट प्रश्न आहे, एकदम इझी प्रश्न आहे. बघा नॉर्मल घड्याळ जर पाहिलं तर आपलं नॉर्मल घड्याळामध्ये तास काटा इथं राहील तेव्हा सहा वाजलेलं दाखवेल, बरोबर आहे. पण त्यांनी काय म्हटलं की सहा वाजता तो तास काटा कोणती दिशा दाखवत आहे? वायव्य दिशा दाखवत आहे, म्हणजे इकडे तो आलेला आहे, आहे ना, बरोबर आहे, इकडे तो आलेला आहे. म्हणजे याला जर आपण पाहिलं तर इथे किती नऊ वाजलेले दाखवतात, इथे किती बारा वाजलेले दाखवतात, इथे किती तीन वाजलेले दाखवतात, बरोबर आहे. आता बघा हा तास काटा इथं असायला पाहिजे, पण हा इकडे आला, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहायला जर गेलं तर इथं आपण मध्ये जर घेतलं हा मध्ये, ठीक आहे, तर हा किती अंश इथं, इथून तर इथपर्यंत हा पंचेचाळीस अंश आला, परत इथून तर इथपर्यंत हा किती पंचेचाळीस अंश आला, आणि इथून तर इथपर्यंत किती पंचेचाळीस अंश आला. जर आपण याला असं जॉईन केलं, ठीक आहे, तर हा आपल्याला असा पार्ट दिसेल. हा इथून तर इथपर्यंत पंचेचाळीस आणि इथून इथपर्यंत पंचेचाळीस, किंवा इथून डायरेक्ट नऊपर्यंत आला तर नव्वद अंश, आणि नव्वद अंशापासून तर हे वायव्य दिशा समजा आता इथं जे पण वाजलेले असतील ते, तर इथं किती पंचेचाळीस अंश, म्हणजे नव्वदमधून नव्वदमध्ये पंचेचाळीस मिळवले तर एकशे पस्तीस अंशामध्ये तो काय झाला, घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने तो फिरला, ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने फिरला. मग सेम त्यांनी काय म्हटलं की रात्री नऊ वाजता, आता रात्री नऊ वाजता तास काटा कुठं राहील, इथं राहील, ठीक आहे, तास काटा आपला इथं राहील. दुसरा पेन घेऊया. रात्री नऊ वाजता तास काटा आपला इकडे राहील, बरोबर आहे. आता इथून पासून आपल्याला एकशे पस्तीस अंश घड्याळाच्या काट्याच्या दिशेने जावं लागेल. जर इथून पासून एकशे पस्तीस अंश जर म्हटलं तर इथून तर इथपर्यंत पंचेचाळीस आणि हे पंचेचाळीस नव्वद, आणि नव्वदमध्ये परत पंचेचाळीस मिळवले तर ह्या इथपर्यंत आपण पोहोचू, बरोबर, या इथपर्यंत आपण पोहोचू, म्हणजे इथून तर इथपर्यंत हे नव्वद आणि नव्वद आणि हे पंचेचाळीस, म्हणजेच आता बघा ही दिशा असते उत्तर, ही दिशा असते पूर्व, आहे ना. उत्तर आणि पूर्वेच्या मध्ये आपण पाहिलेलं आहे दिशादर्शनमध्ये वानर इकडून आला नाही, म्हणजे इथं कुठली दिशा येते, ईशान्य दिशा येते, आहे ना.
तर तो नऊ वाजता तास काटा कोणती दिशा दाखवेल? ईशान्य दिशा दाखवेल असं आपण म्हणू शकतो. असं आपण त्याचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, आणि तेच त्याचं उत्तर असेल, काढू शकतो नाही, तेच त्याचं काय असेल? उत्तर असेल. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर काय येईल? ईशान्य दिशा. तर रात्री नऊ वाजता तास काटा कोणती दिशा दाखवेल? ईशान्य दिशा दाखवेल. असे साधे साधे प्रश्न आता आपण हे पेड बॅचमध्ये घेतलेलं नाही आहे, पण ह्या प्रश्न बघा, याला काही दिमाग लावायची गरज नव्हती, फक्त किती घरं पुढे सरकला एवढं पाहायचं होतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार हा प्रश्न आपण सॉल्व करू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे, एक बरोबर वेळ दाखवणाऱ्या घड्याळातील सेकंद काटा बारा मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार करेल? R R C group D तेवीस आठ दोन हजार बावीसला शिफ्ट वनमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. तर लक्षात घ्या, आपल्याला माहीत आहे की एक घड्याळ जे आहे हे पूर्ण काय असते? सर्क्युलर असते जनरली त्याचं डायल, आणि त्याच्यामध्ये एकपासून तर बारापर्यंतचे अंक असतात. मग आपण एका तासामध्ये तास काटा किती अंश पुढे सरकतो हे आपण पाहिलं होतं. तर एका पूर्ण वर्तुळाचं माप असते तीनशे साठ अंश आणि त्याला जर बाराने भागलं तर एका तासामध्ये तास काटा तीस अंश इतका पुढे सरकतो हे आपण पाहिलं होतं. आणि एका मिनिटामध्ये मिनिट काटा किती अंश पुढे सरकते हे आपण जर पाहायला म्हटलं तर काय केलं होतं? तीस भागेला पाच केलं होतं आपण, कारण या एका तासामध्ये किती रेषा असतात? पाच रेषा असतात. म्हणजेच एका मिनिटामध्ये मिनिट काटा किती अंश पुढे सरकतो? सहा अंश. ठीक आहे, पण या उदाहरणामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे की एक बरोबर वेळ दाखवणाऱ्या घड्याळातील सेकंद काटा बारा मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार करेल. आता आपल्याला मिनिटाचा कोन माहीत आहे, तासाचा कोन माहीत आहे, तर सेकंदाचा कसा तयार करेल? तर लक्षात घ्या किती मिनिटं झालेले आहेत? बारा मिनिटं. तर बारा मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो ते काढून घेऊ. तर बारा एका मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो आपल्याला माहीत आहे. एका मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो? सहा अंशाचा. तर बारा मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? बारा गुणिला सहा म्हणजे बहात्तर अंशाचा कोन तयार होईल बारा मिनिटामध्ये. हा झाला मिनिट काट्याच्या बाबतीत. आपल्याला सेकंद काटा काढायचा आहे, तर सेकंद काटा बारा मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार करेल? तर काय होईल? बहात्तर गुणेला एक मिनिट बरोबर साठ सेकंद होतात, म्हणून याला साठने गुणावं लागेल. काय करावं लागेल? साठने गुणावं लागेल आणि उत्तर भेटेल. आता बघा शून्यशी शून्य, साईन दोन्ही बाराशे दोन, हातचा आला एक, साईन सात बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं रे? चार हजार तीनशे वीस अंश. बघा ऑप्शनमध्ये कुठं उत्तर आहे, तर याचं उत्तर आहे तिसरं, चार हजार तीनशे वीस अंश. अशा पद्धतीनुसार काही काही प्रश्न थोडेसे वेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे, बारा तासाचे घड्याळ तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी आरशात पाहिले असता तर आरशात किती वाजलेलं दाखवेल? बारा तासाचं घड्याळ आहे, तीन वाजून पंचावन्न मिनटं त्या घड्याळामध्ये झालेलं आहे आणि ते जर आरशाकडे पाहिलं तर आरशात किती वाजलेलं दाखवतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. R R C group D पंचवीस आठ दोन हजार बावीसला शिफ्ट वनमध्ये आपल्याला हा प्रश्न विचारला होता. इझी प्रश्न आहे. आपल्याला माहीत आहे की घड्याळ जर आरशात पाहिले असता तर जर आपल्याला आरशातील जर वेळ काढायची असेल किंवा आरशात दिसलेलं घड्याळ त्याचा आपल्याला नॉर्मल वेळ जर काढायची असेल तर जेव्हा पण वेळ काढायची आहे तर उत्तर अकरा साठ किंवा तेवीस साठमधून वजा करून काढावे. ठीक आहे. आता बघा इथं जी वेळ आहे ही अकरापेक्षा मोठी असेल तर ती तेवीस साठमधून वजा करावं लागेल आणि इथं जी वेळ आहे ती अकरापेक्षा लहान असेल तर ती अकरा साठमधून वजा करावं लागेल. मग इथं वेळ किती आहे? तीन वाजून पंचावन्न मिनटं, म्हणजे अकरापेक्षा लहान आहे तर ती अकरा साठमधून वजा करून काढता येईल. तर तीन वाजून पंचावन्न मिनटं जर वजा केले तर शून्यातून पाच गेलं पाच राहिलं, पाचातून पाच गेले शून्य राहिलं, अकरातून तीन गेले आठ राहिले, म्हणजे किती वाजलेलं दाखवेल रे? आठ वाजून पाच मिनटं. हा पहिला ऑप्शन, आठ वाजून पाच मिनटं. म्हणजे घड्याळातील आरशाची प्रतिमा काढण्यासाठी अकरा साठमधून ती वेळ वजा करावी किंवा तेवीस साठमधून ती वजा वेळ वजा करावी. अकरापेक्षा जर मोठा नंबर असेल तर तो तेवीस साठमधून वजा करावा लागेल आणि अकरापेक्षा जर लहान नंबर असेल तर अकरा साठमधून वजा करावा लागेल. हे आपण ऑलरेडी पेड बॅचमध्ये बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया, बघूया त्याचं उत्तर तुम्हाला येते का. बघा नेक्स्ट प्रश्न आपल्यासमोर आहे, एक पॉईंट अकरा तासाते तास मिनिटे व सेकंद किती? N T P C C B T one सात चार दोन हजार एकवीस शिफ्ट तिसऱ्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. पहिला ऑप्शन आहे एक तास सहा मिनिट छत्तीस सेकंद, दुसरा ऑप्शन आहे एक तास दहा मिनिट एक सेकंद, तिसरा ऑप्शन आहे एक तास दहा मिनिट दहा सेकंद, चौथा ऑप्शन आहे एक तास अकरा मिनिट. तर कशा पद्धतीनुसार सॉल्व करायचा आपण ऑलरेडी बघितलेला आहे, ज्यांना येत नाही ते परत बघा. एक पॉईंट अकरा तास म्हटलेले आहेत, एक पॉईंट अकरा तास आहे ना, म्हणजे याचा अर्थ काय, पॉईंटच्या अगोदर एक पूर्ण संख्या आहे, है ना, म्हणजेच एक तास पूर्ण आहेत. ठीक आहे, एक तास जे आहेत ते पूर्ण आहेत आणि हे शून्य पॉईंट अकरा तास काय आहेत, अपूर्ण आहेत. तर या शून्य पॉईंट अकरा तासाचं मी मिनिटामध्ये रूपांतर करेल, तर मिनिटामध्ये रूपांतर करण्यासाठी याला साठने गुणावं लागेल. मग एक तास शून्य पॉईंट अकरा गुणिला साठ केलं तर हे मला मिनटं भेटतील, बरोबर. मग एक तास या अकराने जर सहाला गुणलं तर अकरा सकं सहासष्ट आणि हा शून्य देऊन टाका लागेल. इथं दशांचिन्ह दोन स्थलांतर आहे, म्हणजे इथं सुद्धा दोन स्थलांतर येईल, म्हणजे किती येतील सहा पॉईंट साठ मिनिटे.
बरोबर. आता मग याला आपण असं लिहू शकतो, एक तास या पॉईंटच्या अगोदर सहा पूर्ण आहे म्हणजे सहा मिनिटे, एक तास सहा मिनिटे. तर ऑप्शननुसार जर पाहायला गेलं तर हे उत्तर आपल्याला भेटेल एक तास सहा मिनटं, कारण दुसरीकडे सहा मिनटं नाहीच आहे. हे आपल्याला उत्तर भेटेल सहा मिनिट छत्तीस सेकंद. बघू छत्तीस सेकंद येतात का. मग आता हे सहा मिनिट पूर्ण झाले तर इथे किती राहिले, शून्य पॉईंट साठ. हे मिनटं झाले, याला परत सेकंदामध्ये करायचं असेल परत साठने गुणावं लागेल, हे सेकंद झाले. म्हणजेच एक तास सहा मिनिट साठ गुणिला साठ म्हणजे हे दोन शून्य देऊन टाकले, सहा सहा छत्तीस. इथे दशांचिन्ह दोन स्थळांतर आहे म्हणून दोन स्थळांतर, म्हणजे छत्तीस पॉईंट शून्य शून्य म्हणजेच किती, छत्तीस. म्हणजे आपल्याला उत्तर किती आलं, एक तास सहा मिनिट छत्तीस सेकंद. ठीक आहे, पुढे सॉल्व करण्याची गरज नव्हती कारण ऑप्शनमध्ये सहा मिनिटाच्या पुढे कुठंच नव्हतं, पहिल्याच एकाच ऑप्शनमध्ये होतं. तर इथंसुद्धा आपण अशा सुद्धानुसार सॉल्व करू शकतो. याचं उलटंच सुद्धा आपण बघितलं होतं, तास मिनटं आणि सेकंद दिलेले आहेत तर कसं त्याला तासामध्ये कन्वर्ट करायचं, तर याला साठने भागलं की मिनटामध्ये होईल, परत या मिनटाला साठने भागलं की तासामध्ये होईल आणि ते ॲड केले की आपल्याला ते पूर्ण तास भेटतील. ठीक आहे, असाच एक प्रश्न पेपरमध्ये विचारला होता. समजा आठवा प्रश्न तुम्ही सॉल्व करा की नऊ पॉईंट अकरा तासाचे नऊ पॉईंट अकरा तासाचे तास मिनटं व सेकंद किती. ऑप्शन आहे नऊ तास अकरा मिनटे, नऊ तास अकरा मिनटे. दुसरा ऑप्शन आहे नऊ तास एकोणपन्नास मिनटे. तिसरा ऑप्शन आहे नऊ तास दहा मिनिट दहा सेकंद. चौथा ऑप्शन आहे नऊ तास सहा मिनिट छत्तीस सेकंद. हा नऊ पॉईंट अकरा तासाचे तास मिनिटे व सेकंद किती हा प्रश्न तुम्ही सॉल्व करा आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नेक्स्ट प्रश्न आपण बघूया, एक शेवटचा प्रश्न बघूया. हा प्रश्न आपण ऑलरेडी घेतलेला आहे पेड बॅचमध्ये. एक घड्याळ प्रत्येक तासाला पाच मिनिट मागे पडते. सोमवारी सकाळी सहा वाजता बरोबर लावलेले घड्याळ कोणत्या दिवशी अचूक वेळ दाखवेल? एल पी टायर वन तीस आठ दोन हजार अठरा शिफ्ट वनमध्ये हा प्रश्न विचारला होता. तर काय म्हटलं आहे की एक घड्याळ प्रत्येक तासाला पाच मिनिट मागे पडते, तर सोमवारी सकाळी सहा वाजता बरोबर लावलेले घड्याळ कोणत्या दिवशी दिवस विचारलेला आहे अचूक वेळ दाखवेल, हे तर आपल्याला टायमिंगसहित दिलेलं आहे. तर बघा एका तासाला ते पाच मिनिट मागे पडते, पाच मिनिट मागे पडते आहे ना. तर एका दिवसामध्ये पूर्ण चोवीस तास असतात, तर चोवीस तासामध्ये किती मागे पडेल, तर चोवीस गुणिला पाच किती होतील, एकशे वीस मिनिटं.
एकशे वीस मिनिटं म्हणजेच किती झाले रे? दोन तास. तर पूर्ण दिवसामध्ये ते किती तास मागे पडेल? दोन तास मागे पडेल. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. कारण एक पूर्ण दिवस चोवीस तासाचा असतो, एका तासाला ते पाच मिनिट मागे पडू राहिलं तर चोवीस तासामध्ये चोवीस गुणेला पाच केलं म्हणजेच एकशे वीस मिनटं आले. आणि एकशे वीस मिनटं म्हणजे किती? साठने जर भागला तर दोन तास, कारण दोन तास मागे पडेल एका दिवसामध्ये. मग सोमवारी सकाळी बरोबर लावलं होतं, सोमवारी सकाळी बरोबर लावलं होतं सहा वाजता, तर मंगळवारी सकाळी आठ वाजता ते किती वाजलेले दाखवले? सकाळचे चार वाजलेले दाखवेल, बरोबर. परत बुधवारी सकाळी आठ वाजता ते किती वाजलेले दाखवेल? सकाळचे दोन वाजलेले दाखवेल. गुरुवारी सकाळी आठ वाजता ते किती? रात्रीचे बारा वाजलेले दाखवेल, रात्रीचे बारा, कारण रात्रीचे बारा होतील नाही, दोन दोन तास आपण मागे चाललो, चारमधून दोन गेले दोन राहिले, दोनमधून परत दोन तास काढले बारा आले, तर रात्रीचे बारा झाले. परत शुक्रवारी सकाळी आठ वाजता ते काय दाखवेल? रात्रीचे दहा वाजलेले दाखवेल, आहे ना. शनिवारी सकाळी आठ वाजता ती काय दाखवेल? रात्रीचे आठ वाजलेले दाखवेल. आणि रविवारी सकाळी आठ वाजता ते रात्रीचे सहा वाजलेले दाखवेल. तर आपल्याला उत्तर काय भेटेल? रविवारी रात्री सहा वाजता. रात्री म्हणजेच काय? संध्याकाळी. तर रविवारी संध्याकाळी सहा वाजता ती अचूक वेळ दाखवेल. तर आपल्याला बघा कुठं उत्तर भेटते, तर रविवारी संध्याकाळी सहा वाजता ते अचूक वेळ दाखवेल. समजला का प्रश्न? बघा, सोमवारी सकाळी सहा वाजता बरोबर लावलेलं दाखवलं, तर ते सकाळी आठ वाजता दोन तास मागे आलं म्हणजेच काय झाले? सकाळचे चार वाजले, बरोबर आहे. आता परत इथून दोन तास म्हणजे इथं परत सकाळी आठ वाजता या सकाळच्या चारमधून परत दोन तास मागे केले तर सकाळचे दोन वाजले. परत इथं सकाळी आठ वाजता या सकाळच्या दोन वाजतामधून दोन तास वाजले तर रात्रीचे बारा वाजले, रात्रीचे बारा वाजले म्हणजे संध्याकाळचेच बारा वाजले. परत इथं सकाळी आठ वाजता परत इथून दोन तास मागे येईल, प्रत्येक दिवशी दोन तास मागे पडते, तर रात्रीच्या बारामधून दोन तास वजा केले तर रात्रीचे दहा वाजले म्हणजे संध्याकाळचे दहा वाजले. परत इथं सकाळी आठ वाजतापासून इथं सेम वेळ राहील, सकाळी आठ वाजता दाखवायला पाहिजे, परत दोन तास मागे होईल म्हणजे दहामधून दोन गेले आठ राहिले म्हणजे संध्याकाळचे आठ वाजलेले दाखवेल. आणि शेवटी रविवारी इथं सकाळी आठ वाजता दाखवायला पाहिजे, पण ती अजून दोन तास मागे येईल म्हणजे रात्रीचे सहा वाजलेले दाखवेल, म्हणजे संध्याकाळचे सहा वाजलेले दाखवेल. तर आपलं उत्तर भेटेल रविवारी संध्याकाळी.
सहा वाजता ती जी घड्याळ आहे ती अचूक वेळ दाखवेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार घड्याळाचे हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न अशा टाईप वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला विचारलेले होते. ठीक आहे, तर घड्याळाचा प्रश्न आता तुमचा चुकला नाही पाहिजे अशी मी आशा करतो, गृहीत धरतो. ठीक आहे, तर आजचं जर लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच जॉईन केलेली नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करून घ्या, कारण पुढे जाऊन बघा आपल्याला माहीत आहे की कोर्ट केस जी आहे, कोर्ट केसची जी सुनवाई आहे आता सव्वीस मे केलेली आहे. तर सव्वीस मेपर्यंत आपलं जी आहे ग्रुप डीला स्थगिती देण्यात आलेली आहे, म्हणजे त्याला स्टे आलेला आहे परीक्षेला, म्हणजे तोपर्यंत आता कुठलीही हालचाल होणार नाही. पण लक्षात घ्या, दहावी आणि I T आयवाले दोघांनासुद्धा ग्रुप डीचा पेपर देता येईल एवढं मला माहीत आहे आणि त्याच्या जागासुद्धा वाढतील. फक्त एवढं होणार आहे की आपला जो पेपर जून जुलैमध्ये होणार होता तो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये जाऊ शकतो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जनरली तुमचा पेपर होण्याची शक्यता असेल, त्यामुळे तुम्हाला चांगला वेळ भेटेल, त्याची काही चिंता करू नका, वेळ तुम्हाला भरपूर आहे. आज जरी तुम्ही अभ्यासाला लागले तरीसुद्धा तुम्ही पेपरची नियमितपणे व्यवस्थितपणे चांगल्या तऱ्हेनं तयारी करू शकता आणि मेरिट मेरिट लिस्टमध्ये तुम्ही येऊ शकता. त्यामुळे नियमित प्रयत्न करा, कंटिन्यू सातत्य ठेवा अभ्यासामध्ये आणि चांगला अभ्यास करा, तुम्हाला यश हमखास भेटेल. ठीक आहे, ज्यांनी आपली बॅच जॉईन केलेली नाही आहे त्यांनी बॅच जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम आले तर आपण त्या क्लिअर करू. आणि बघा, जे पेड बॅचचे मेंबर आहेत किंवा जे अनपेड बॅचचे मेंबर आहेत, मी त्यांना दहा वेळेस सांगितलं की जे चॅप्टर मी तुम्हाला शिकवलेले आहेत त्याच्याबद्दलचा तुम्ही जर प्रश्न आपल्या ग्रुपवरती टाकला तर त्याचं सोल्युशन मी तुम्हाला देईल. जे चॅप्टर मी तुम्हाला शिकवलेलं नाही आहे, तुम्ही पुढे पुढे जात आहेत तर त्याचं सोल्युशन मी तुम्हाला देणार नाही, परत परत त्याच गोष्टी रिपीट करणार नाही. पूर्ण सिलेबस झाला, तुम्ही प्रॅक्टिस करत आहात मॅथची, रिजनिंगची, किंवा आता घड्याळ चॅप्टर गेलं, घड्याळ चॅप्टरवरचा तुम्ही जर कोणताही प्रश्न टाकला, ठीक आहे, एखाद दिवशी तुम्हाला त्याचं सोल्युशन नाही भेटणार, लगेच नाही भेटणार, कारण मी पण कामामध्ये असतो. मी तो प्रश्न जरी पाहिला तर मी तिथं दुसऱ्या ठिकाणी असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की लगेच सरांनी आन्सर द्यायचं, असं होणार नाही. ठीक आहे, थोड्या वेळानं असेल किंवा दुसऱ्या दिवशी असेल त्याचं तुम्हाला सोल्युशन भेटेल. जे चॅप्टर आपण शिकवलेले आहेत त्याचे, आणि जे चॅप्टर शिकवलेलं नाही त्याचं मी देणार नाही सोल्युशन. ठीक आहे, लक्षात घ्या, हे गोष्टी दिमाखामध्ये ठेवून घ्या. तुम्हाला वाटत असेल की मी इकडचं तिकडचं इकडून तिकडून हे करून मी टाकेल डायरेक्ट, तर नाही करून देणार, कारण सध्या काय मला एका स्टेपने जायचं आहे. माझा सर्व मॅथ्सचं सिलेबस कंप्लीट झाला, रिजनिंगचा झाला, तुमचे सर्व चॅप्टर क्लिअर झालेले आहे, मग तुम्ही कोणताही प्रश्न टाका, तुम्हाला अडलेला असेल तो क्लिअर करू आपण. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.